झी 24 तास एक पाऊल पुढे.
2-3 फुल्यामध्ये जेवढ्या फुले घालायच्या त्या घाला आणि त्यामध्ये शरद पवारांचं वाक्य टाका. पुन्हा असं बोलण्याचं धाडस करू नका. थोडी वाक्य झाली नवासा. काय नवासा? आतल्या भानगडी मला माहित आहे. एकच गंमत प्रश्न विचारतो, का हो शरद बाबू, तर ते काय त्यांचं ते नाव, ते अजित गुलाबचंद तुम्ही ओळखता का हो? आता हे झाल्यासारखं मी प्रश्न विचारतोय, द्या उत्तर. पृथ्वीराज चव्हाणने लवासाबद्दलची माहिती आपल्या ह्याच्या खाली ठेवली होती. कशाखाली? वय झालं मला आठवत नाही कशाखाली, हा मांडीखाली ठेवली होती. 1.5 वर्ष. मग शरद पवार जाऊन भेटतात, गुजू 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 काहीतरी चालतं आणि फाईल तशीच राहते. आता तर काय, पोराने टाळ्या माराव्या, कशा टाळताय? टाळ्या टाळ्या टाळ्या, कशाच्या टाळ्या? मंत्रालयाला आग लागली, बरं झालं, फाईल जळाली, भांगण भेटली. बरं म्हणून येतोय काय, श्वेतपत्रिका काढा, आम्हाला खात्री आहे जळून खाक झालेली, काढा. हे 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 त्यांचे विकास चोटांचे हे असले चाळे चाललेले. मग करणार काय? जनता उठत नाही, बोलत नाही. नेमकं निवडणुकीच्या वेळेला, मतदानाच्या वेळेला पैसे घ्यायचे, मतदान करायचं आणि पुन्हा अण्णा हजारेच्या याच्यामध्ये भ्रष्टाचाराच्या त्या सगळ्या चांगल्यामध्ये सामील व्हायचं. इतका निर्लज्जपणाची जनता असल्यानंतर त्या देशाला भवितव्य ते काय राहील मला सांगा, तुम्ही सांगा ना. आपल्यापैकी किती जण हे आहेत असला प्रकार केलेला आहे, पैसे घेऊन मतदान केलेलं आहे. मला खात्री आहे माझा कडवट शिवसैनिक जर कोणी तसा पैसे द्यायला आला तर पहिली सणसणीत कानाखाली आवाज काढते, पण पैसेचा स्वीकार करणार नाही. इतका आत्मविश्वास मला आहे, माझ्या शिवसैनिकांबद्दल आहे, माझ्या माय भगिनीबद्दल आहे. पहिली कानफटात मारते, कोणाला देता पैसे मला? माझं मत ठरलेलं आहे, तुम्ही माझ्या भानगडीत पडू नका. इतका स्वाभिमान शिवसेनेने उभा केलेला आहे. ठीक आहे, पुष्कळ सांगण्यासारखं आहे. पहिले या सोनिया गांधीला हटवा. हा बेकार होता त्याने फुटाणेवाला हो कृपाशंकर सिंग मुंबईचा बादशाह व्हायला चालू होता. पण मला हे कळत नाही की हे काय दिलासे कसले देत आहे रे तुम्ही? हायकोर्टाच्या बाबतीत मी बोलतोय, त्या दिलासा 8 आठवडे दिलासा तुम्हाला येतात म्हणजे कशासाठी दिलेले असतात ते दिलासे? ते 8 आठवड्यामध्ये तो बरोबर ऍडजस्टमेंट करू शकतो, मांडणी करू शकतो आणि त्यानंतर तो तुमच्या समोर उभा राहतो. नाही साहब ये मेरी नहीं है, नहीं साहब ये मेरी नहीं है. झाले सुटले. क्लीन चिटा भयंकर आहे, भरपूर असा स्टॉक आहे. म्हणून मी म्हणतो क्लीन चिटा इतके आहेत, इतके आहेत, इतके आहेत की मी सरळ बोलतो, our nation is a nation of clean chits नाही, क्लीन चिटसपेक्षा एकदम चिटर्स झालेलं आहे. Nation of cheaters, nation of cheaters झालेलं आहे. पण सगळे चिटर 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 हे CBI एक बेकार सर्विस संपूर्णपणे सरकारच्या मांडीखाली, अंगठ्याखाली, आणखी कशाखाली पाहिजे सगळं ठेवा. पण हायकोर्टानेच सांगितलंय ते सरकारचे हे पिल्लू आहे, त्याला टाळकाने ठोकर, हे न्यायमूर्ती म्हणतात, सॉरी न्यायमूर्तीने सांगितलंय टाळकाने मारत. इतकी जर अवस्था आहे का सगळं तुम्ही ज्या महत्वाच्या नाड्या आहेत ते तुम्ही तुमच्या हातात ठेवले आणि त्या दाबून सगळ्यांची सुटका करून घेत आहेत. चिदंबरम सुटला, अमुक सुटला, तमुक सुटला. मी देशाला तर मुळीच दोष नाही देत नाही. मग कृपा करा, अरे जाग येऊ द्या, जाग, उठा उठा. बघा छोटे छोटे देश कसे तिकडे आंदोलन करतायत आणि आपल्यावरती हुकुमशाही गाजवणाऱ्याला कसा लाथ त्याच्या देशातला नाही जगाच्या पाठवून कुठे घालवतात ते पहा. आहे ते धमक तुमच्या रक्तात, मुळात तुमच्या अंगात रक्त तरी आहे का ज्यामुळे ते सळसळेल? काही नाही. दर वेळेला शिवसेना काय करते, अमुक काय करते, तमुक काय करते, तुम्ही काय करता? तुम्ही काय करताय तो उत्तर मला देऊ शकाल? जा जाऊन विचारा. आणि ते उत्तर घेण्यासाठी मी तुमच्या समोर ह्या माध्यमातून का होईना मी आलेलो आहे. द्या उत्तर, द्या उत्तर, द्या उत्तर द्या. बाबा नो थकलो आहे. एकदा येऊन बघा तुमचा शिवसेने बघायचं हालत. पुढे मैदान गाजवणारा माणूस किती सभा, काय सभा, सकाळी 2 सभा, संध्याकाळी 3 सभा, 50-60 मिनिटाचं भाषण, दौरेमध्ये दौरे चालायचे, 3 तासाचे 4 तासाचे दौरे चालायचे, पाणी ढोसायचं, पोट बिघडलं, सर्व अवयव बिघडले. आता फक्त बस पडून असतो, चिंतन म्हणत कधी असतो. उद्धव म्हणतो शिवतीर्थावर येऊन माझ्या व्यंगचित्राचं प्रकाशन, पुस्तकाचं प्रकाशन करा. शक्य असतं तर नक्की आलो असतो. मी आहे, आतुर होतो, आजही आहे. फक्त शक्ती आणि ताकद मला पाहिजे होती, ते जर मला दिली असती, मिळाली असती, तर मी नक्की आलो असतो. न संघ येऊ शकेल पुढच्या वेळेला. आज जवळजवळ 45 वर्ष झाली मी शिवसेना प्रमुख म्हणून राहिलो आहे आणि आता माझं वय 86 वर्षाचं आहे, आता झेपत नाही. एवढंच म्हणेन, आपण मला सांभाळलं, मी तुम्हाला सांभाळलं. त्याच्यामध्ये इमानाचा फार महत्वाचा प्रश्न आहे. हे इमान आपण सांभाळा, हे इमान जोपर्यंत आपण माझ्यासाठी सांभाळतात तोपर्यंत शिवसेनेला कोणी हरू शकणार नाही आणि कोणालाही जिंकता येणार नाही. शरद पवारांचं ठीक आहे, त्यांच्यात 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 चालले, पण मी तुमच्यावरती जर घराणेशाही लागली असेल, पण मी माझ्यापासून उद्धव, आदित्य हे मी तुमच्यावरती लागले असतील तर विसरून जा, विसरून जा. पण मी लागलेलं नाही, तुम्हीच त्यांचा स्वीकार केलेला आहात. हे सोनिया गांधींचं सारखं घराणं नाही आहे, गांधी घराणं नाही आहे, हे मी तुमच्यावरती लागलेलं नाही आहे. आणि म्हणून मी सांगतो, सांभाळून घ्या. मला सांभाळलं, शिवाला सांभाळा, आदित्याला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या. असेच मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करेन. इमानाला महत्व द्या, आम्हाला नाही, एवढंच म्हणेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय हो.
सर्वांनी
शिवसेना प्रमुखांचे.
राष्ट्रगीत सुरू करायचं आहे. जनगण मन अधिना.
झी 24 तास एक पाऊल पुढे.